स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार. आदित्य उद्धव ठाकरे, जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आहेत, महाराष्ट्राचे पर्यावरण वातावरणीय बदल अशा खात्याचे मंत्री राहिलेले आहेत. पर्यावरण बिघडवायचं असेल तर वातावरणात कोणता बदल करावा याची उत्तम जाण असलेला हा युवा नेता असं म्हटलं तर वावगं ठरू नये. पर्यावरण बिघडवण्यासाठी वातावरणात कसा बदल केला पाहिजे याची सविस्तर माहिती आदित्य ठाकरेंनी दिलेली आहे. या मराठीवर प्रेम असलेल्या मराठी नेत्याचं, Mumbai तील नेत्याचं मराठीवरचं प्रेम त्यांच्या ट्विटमधून दिसतं. The news is असं करून त्यांनी जे ट्विट केलंय ते ट्विट तुम्हाला मी दाखवतोय. त्याच्यामध्ये एक गंभीर मुद्दा मांडलाय. ते मियावाकी पद्धतीने कुर्ल्यामधल्या एका ठिकाणी एक जंगल तयार करण्यात आलं. या जंगलाच्या भोवतीचं कंपाऊंड पाडून त्या जंगलाला तोडून टाकायचं आणि त्या ठिकाणी स्विमिंग टँक करायचा असा घाट घातला गेला आहे. हा घाट घालणाऱ्यामध्ये भाजपचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांचा हात आहे. बघा बघा, Mumbai तली हिरवळ, Mumbai तला ऑक्सिजन कसा संपवून टाकला जातो आहे, अशा अर्थाची बोंब आदित्य उद्धव ठाकरे यांनी ठोकली. आणि मग काय, खाली यांना कुठे झाडच नको आहेत, यांना सगळ्या जागाच हव्यात, सुरू झालं इकोसिस्टीम. आणि मग मंगलप्रभात लोढांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं गेलं. लोढा लोढा असं का केलं असं लोक विचारू लागले. आम्ही विचारलं आणि मग जे सत्य समोर आलं ते फार मस्त आहे, ऐकलं पाहिजे. कुर्ल्यामध्ये एक खेळाचं मैदान तयार होत आहे. यातला एक महत्वाचा आणि कळीचा प्रश्न आहे, त्या मैदानाच्या बाजूला असलेली झाडे तुटणार आहेत का? हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. या प्रश्नावर टिकप राहा, कारण मी या प्रश्नाच्या उत्तरादाखल म्हणून समर्थन करायला हा व्हिडिओ करत नाहीये. त्या मोकळ्या मैदानावर राज्याच्या सरकारने असं ठरवलं की Mumbai त आपल्याला एक देशी खेळाचं मैदान हवं. मी शब्द पुन्हा वापरतोय, देशी खेळाचं.
Mumbai तल्या पोरांना खेळण्यासाठी मैदान आहेत, ओव्हल मैदान आहे, ते काय तुमचं वानखेडे आहे, ते दादरचं आहे, तिथे काय खेळ चालतात? तिथे एकतर क्रिकेट खेळला जातो, तिथे व्हॉलीबॉल खेळला जातो, तिथे अजून कोणते खेळ खेळले जातात. पण पोरांना भारतीय महाराष्ट्रीयन खेळ कळावे असं कोणतंच मैदान नव्हतं. आट्यापाट्या, हुतुतू, कबड्डी, विटीदांडू या असल्या खेळांच्या, लंगडी या असल्या खेळांच्यासाठी कोणतंही मैदान नव्हतं. मग हे मैदान राष्ट्रीय पातळीवरच तयार करावं आणि या खेळाचं योग्य प्रशिक्षण मिळावं, पुढच्या पिढीला हे खेळ कळावेत अशी कल्पना मंगलप्रभात लोढा यांच्या डोक्यात आली. आता ते कौशल्य विकास मंत्री आहेत, त्यामुळं थोडंफार तरी काही गोष्टी कळाव्यात त्यांना, म्हणून त्यांनी या मैदानाची संकल्पना मांडली. मैदान जवळपास तयार झालं आणि या तयार झालेल्या मैदानाला खेळाडूंच्यासाठी एक वेगळा मार्ग तयार करणे, काही मार्ग बंद करणे आवश्यक होतं. म्हणून लोढांनी काही पाडकाम, काही बांधकाम कंपाऊंड वॉलचं करून सुरू केलं. आणि जेव्हा काही रस्ते नवीन निर्माण करणे आणि काही बंद करणे याची प्रक्रिया सुरू झाली तेव्हा गोंधळाला सुरुवात झाली. तेव्हा बघा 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 जंगल पाडायला लागले अशी ओरड तोडायला लागले अशी ओरड सुरू झाली. ही का सुरू झाली? याच मैदानाच्या मागच्या बाजूला काही वस्त्या आहेत. मी तुम्हाला काही फोटोग्राफ्स आणि व्हिडिओ दाखवतो, बघून घ्या. बघितले? या वस्त्या या कुर्ल्यातील स्थलांतरितांच्या आहेत. भारतातून, पश्चिम बंगालमधून, पश्चिम बंगालमध्ये बांगलादेशातून आले का, रोहिंग्या आले का, अजून काय आले, हा भाग वेगळा. या स्थलांतरितांच्या घुसखोरांच्या वस्त्या आहेत आणि या घुसखोरांच्या वस्त्यातील मंडळींना या मैदानात येऊन आपली नैमित्तिक कर्म पार पाडता यावीत, टिंग टॉंगवाली, त्यासाठी ते सगळं मैदान खुलं असावं अशी यांची अपेक्षा. बरं, देशी खेळ खेळायचे आहेत तर मराठी मुलं, भारतीय मुलं तिथे येऊन खेळ खेळतील आणि तेव्हा त्यांना या सगळ्या उपद्रवी माणसांचा त्रास होईल. तो होऊ नये यासाठी वेगळे रस्ते, तयार करण्याची प्रक्रिया सुरू होती. आता ती प्रक्रिया सुरू होती आणि आपला हक्काची मोकळी जागा जाणार असं म्हटल्यावर त्यांना दर्द होणार तो स्वाभाविक. आणि त्याच दुखण्यातून स्विमिंग पूल करणार अशी एक नवी आवई उठवल्या गेली. त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची टाकी सोडली तर स्विमिंग टँक होणार नाही, होणारच नाही. हे त्या प्लॅनमध्येही स्विमिंग टँक नाही, म्हणजे प्लॅनमध्ये स्विमिंग टँक नाही, तिथे कुठे काय होणार नाही. मग स्विमिंग टँक होणार असं पहिल्यांदा सांगितलं गेलं. पुन्हा म्हणता येतं ना की आम्ही म्हणालो म्हणून स्विमिंग टँक रद्द केला. ते उंदराच्या गोष्टीसारखं आहे होय. डुमडुम डुबाक डुमडुम डुबाक, राजा भिकारी माझी टोपी घेतली, माझी टोपी घेतली, किरकिर नको म्हणून राजानं टोपी टाकून द्यावी, राजा मला घाबरला माझी टोपी परत दिली, राजा मला घाबरला माझी टोपी परत दिली, अशी अवई उठवता यावी. शक्य झालं तर बदनामी करता यावी, यासाठी हे सगळं चाललं होतं. आता गंमत सांगतो, ते मियावाकी पद्धतीनं केलं गेलेलं जंगल आणि त्या जंगलातला एकही झाड तोडलं जाणार नाही, नव्हतं, जाणारच नाही. तुम्हाला मूळ प्रश्नाचं उत्तर, मग स्विमिंग टँक नाही, खेळाचं मैदान करायचं आहे म्हणून झाड तोडायचेत का? एकही झाड तोडलं जाणार नाही. स्विमिंग टँक होणारच नव्हता, झाड तोडलं जाणारच नव्हतं. आणि देशी खेळाच्या मैदानाला विदेशी माणसांचा त्रास होऊ नये म्हणून बंदोबस्त केला जाणार होता. विदेशी खेळाच्या लोकांना त्रास होऊ नये, त्यांना त्यांचा कुठेही हगण्याचा अधिकार पार पाडता यावा यासाठी ओरड करणाऱ्या माणसांनी उगाचच गलका केला आणि राज्य सरकार, लोढा, Mumbai यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. इतकंच. नमस्ते.